नमस्कार मंडळी, मी Priti तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vlogger Priti. तर मंडळी, आज आपण जाणार आहोत टिटवाळा येथील गणपती मंदिरात. आपल्या सर्वांनाच या टिटवाळ्यातील गणपती मंदिराविषयी माहिती आहे. टिटवाळ्यातील गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी खूप लांबून लांबून लोक तेथे येतात आणि अशी मान्यता आहे की टिटवाळ्यातील गणपती बाप्पा हा नवसाला पावतो. ह्या मंदिरात येण्यासाठी Titwala स्टेशनवरून 10 रुपये शेअरिंग तसेच प्रायव्हेट ऑटोही येतात आणि त्याचबरोबर टांगाही आपल्याला स्टेशनच्या बाहेर मिळून जातो. तो आपल्याला स्टेशन ते टिटवाळा मंदिरपर्यंत सोडतो. त्याचे पर पर्सन चार्जेस आहेत 80 रुपये. आणि साधारण Titwala Station ते गणपती बाप्पाचं हे मंदिर 2.3 किलोमीटर अंतरावरती आहे. मंडळी, मंदिराच्या बाहेरच पार्किंगसाठी अशी जागा करण्यात आलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता, इथे 4 व्हीलर तसेच 2 व्हीलरसारखी पार्किंग अवेलेबल आहे. तुम्ही इथे तुमची 2 व्हीलर किंवा 4 व्हीलर पार्क करू शकता. त्यासाठी 30 रुपये पर कार आकारले जातात. पार्किंगला लागूनच आतल्या बाजूला बरीच अशी दुकाने तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तिथे तुम्हाला ओटीचे सामान, हार, फुले, गजरा, मिठाई तसेच लहान मुलांच्या खेळण्यांची दुकानं, गणपती बाप्पांच्या मूर्त्या, अजून विविध प्रकारच्या देवांच्या मूर्त्या, तसेच खाद्यपदार्थ जे कोकणातून आलेले जे खाजा, असे काही विविध प्रकारचे जे पदार्थ आहेत तुम्हाला इथे ते सहज मिळून जातील. तर तुम्ही इथे बघू शकता, ही पूर्ण एक लाईनच अशी आहे जिथे ही अशी लाईनीने दुकानं आहेत. सकाळी 9 वाजल्यापासून ही दुकाने चालू असतात, ते रात्री 9 वाजेपर्यंत ही दुकाने असतात. इथे तुम्हाला ओटीचे जर सामान घ्यायचे असेल तर पर ताटाची किंमत आहे 150 रुपये. 100 रुपयाचेही ताट अवेलेबल आहे, पर 150 रुपयाच्या ताटामध्ये तुम्हाला मोदकही मिळून जातात. तुम्हाला जर ताट नको हवे असेल, फक्त जास्वंदाचा हारच हवा असेल तर तोही तुम्हाला इथे 30 ते 40 रुपयामध्ये सहज मिळून जाईल. तर आता आपण दर्शनासाठी पुढे जाणार आहोत. तत्पूर्वी मला तुम्हाला थोडी माहिती द्यायची आहे. हे गणपती बाप्पाचं मंदिर सकाळी 5 वाजता दर्शनासाठी खुले होते, तर दुपारी 1 ते 2 वाजेपर्यंत मंदिर बंद असते आणि रात्री 9 वाजेपर्यंत भाविकांसाठी हे मंदिर खुले असते. पण संकष्टी चतुर्थी आणि अंगारकी चतुर्थीला मंदिरात खूप गर्दी असते. त्यावेळेस मंदिर पहाटे 4 वाजता ते रात्री 11 वाजेपर्यंत भाविकांसाठी खुले असते. तर अंगारकी चतुर्थीला मंदिर सकाळी 4 वाजता आणि रात्री 12 वाजता बंद होते.
तर अशा प्रकारे या टिटवाळा मंदिरामध्ये आम्ही आलो आहोत आणि आता गणपती बाप्पाचे दर्शन घेणार आहोत. मंडळी, इथे तुम्ही पाहू शकता, इथूनच मंदिरामध्ये जी लाईन असते जाण्यासाठी ती चालू होते. आयोजकांनी खूप छान अशी सोय इथे केलेली आहे. अंगारकी चतुर्थीला, संकष्टी चतुर्थीला इथे फार गर्दी असते. तसेच दर मंगळवारीही भाविक इथे आवर्जून येतात बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. त्यासाठी आयोजकांनी छान असं अरेंजमेंट केलेली आहे. प्रत्येकजण लाईनीने शिस्तीत जाईल ह्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. तर मंडळी, इथे पाहू शकता, ही जी लाईन आम्ही पार करून पुढे गाभाऱ्यात जाण्यासाठी रस्ता आहे. तर आता आम्ही पुढे दर्शनासाठी जात आहोत. आतमध्ये व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफी अलाउड नाही आहे, पण जेवढं शक्य होईल तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. जर माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा करा आणि काही सांगायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. मंडळी, टिटवाळ्यातील हे गणपती बाप्पाचे मंदिर पेशवेकालीन आहे आणि गणपती बाप्पाची ही मूर्ती देखील स्वयंभू आहे आणि ह्या गणपती बाप्पाला संकटमोचन गणपती बाप्पा म्हणूनही ओळखले जाते. आणि मंडळी, मंदिराचा गाभारा हा तीन भागात विभागला आहे. पहिले तर गणपती बाप्पाची मूर्ती आणि मुख्य गाभारा. दर्शन रांगेतून थेट मुख्य गाभाऱ्यात जाता येते. येथे भाविकांना दर्शनाचा लाभ घेता येतो. दुसरं, सभामंडप. दर्शन झाल्यानंतर काही वेळ आपल्यास नामस्मरण करण्यासाठी सभामंडपात बसवण्यात येते. आणि तिसरं, पहिला मजला. सभामंडपातील शिड्या चढून आपण पहिल्या मजल्यावर जाऊ शकतो. पहिल्या मजल्यावरही भाविकांसाठी नामस्मरण करण्यासाठी येथे बसता येते. पहिल्या माळ्यावरून श्री गणेशाचे दर्शन आपण इथे घेऊ शकतो. तसेच गणपती बाप्पा भोवती प्रदक्षिणाही घालता येते. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. मंडळी, येथे शंकराचेही छोटेसे मंदिर आहे. तुम्ही इथे बघू शकता, शिवशंभू इथे विराजमान आहेत. इथे खूप छान अशी सजावट केलेली होती, खूप सुंदर वाटत होते. मंडळी, आमचे दर्शन घेऊन झालेले आहे आणि आता आम्ही मंदिराच्या पाठच्या बाजूस आलेलो आहोत. येथे मोरया धार्मिक वस्तू भंडार तुम्हाला दिसेल. येथे मंदिराच्या आवाराच्या एका बाजूलाच हे आहे आणि येथे कायमस्वरूपी प्रदर्शन केंद्र आहे. म्हणजे इथे कायमस्वरूपी प्रदर्शन भरले जाते, ज्यामध्ये धार्मिक आणि आध्यात्मिक उपयोगाच्या वस्तू, मूर्ती, गृहोपयोगी शोभिवंत वस्तू अशा अनेक वस्तू विक्रीस उपलब्ध आहेत. तुम्हाला इथे खाद्यपदार्थही मिळून जातील. तुम्ही इथे पाहू शकता किती सुंदर असं प्रदर्शन आहे. मी प्रत्येक गोष्ट डिटेलमध्ये दाखवत नाही आहे, कारण तेवढा वेळही नव्हता.
त्याला लागूनच ही अशी एक निवांत जागा आहे. मंदिराच्या बाहेरील बाजूस ही एक जागा आहे. तिथे बरीच अशी झाडे आहेत आणि भाविकांना बसण्यासाठीही जागा आहे. तिथे मोठं एक दीपस्तंभ सुद्धा आहे. इथे बरीच मंडळी दर्शन झाल्यानंतर बसतात, नामस्मरण करतात. जर गाभाऱ्यात जागा नसेल तर इथे येऊन नामस्मरण करतात. काही जण इथे येऊन फोटोही काढतात. मंडळी, येथे पिण्याच्या पाण्याचीही सोय देखील करण्यात आलेली आहे. आयोजकांनी खूप छान प्रकारे आयोजन केले आहे. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींची खूप छान प्रकारे काळजी घेतलेली आहे. इथे भक्त निवास देखील आहे. जे भक्त लांबून येतात त्यांसाठी इथे भक्त निवासही करण्यात आलेला आहे. तर मंडळी, आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही बाहेर जात आहोत. तर आता बाहेरचा जो परिसर आहे तो तुम्हाला मी आता दाखवणार आहे. मंडळी, मंदिराच्या बाहेर आल्यानंतर हा जो डावीकडील तुम्ही रस्ता पाहत आहात हा थेट नाशिकला जातो आणि हा जो उजवीकडील रस्ता आहे जिथून मी जात आहे हा थेट Titwala Station कडे जातो. तर मंडळी, आता आपण पार्किंग एरियामध्ये जात आहोत. मंदिराच्या इथे प्रवेश करतानाच पार्किंग एरिया जो मगाशी तुम्हाला मी दाखवला होता तेथे एक छोटे तलाव देखील आहे आणि तेथे एक गार्डन देखील आहे. भाविकांचं दर्शन झाल्यानंतर जर त्यांना गार्डनमध्ये त्यांच्या फॅमिलीसोबत बसायचं असेल तर ते तिथेही बसू शकतात आणि जर त्यांना बोटीचा आनंद घ्यायचा असेल तर ते बोटिंगही करू शकतात. इथे तुम्ही पाहू शकता लाईफ जॅकेटचीही सोय करण्यात इथे आलेली आहे. तुम्ही इथे बोटिंगसाठी लाईन लावू शकता, पण आता गर्दी नाही आहे. ज्यावेळेस आम्ही आलो होतो त्यावेळेस एवढी फारशी अशी गर्दी नव्हती. मंडळी, टिटवाळा मंदिराचा आजूबाजूचा परिसर ही खूप सुंदर असा आहे. भले इथे वर्दळ जरी असली तरी एक वेगळ्याच प्रकारची प्रसन्नता मंदिरात आल्यानंतर आपल्याला जाणवते. मंडळी, जर तुम्हाला बोटिंग करायची असेल तर बोटिंगचे चार्जेस आहेत पर पर्सन 50 रुपये आणि बोटिंग करताना जो एक अनुभव येतो तो खूप सुंदर असा अनुभव आहे. आम्ही देखील बोटिंग केली होती. तुम्ही इथे ग्रुपनेही बोटिंग करू शकता. जर तुमचा फॅमिली ग्रुप नसेल, जर तुम्ही कपल आहात किंवा तुमच्यावर बाळ आहे तर तसंही तुम्ही बुक करू शकता. मग त्याचे काही असे वेगळे चार्जेस नाही आहेत, पण त्यातल्या त्यात ते ॲडजस्ट करून घेतात. आम्ही जेव्हा केलं होतं त्यावेळेस मी, माझे हजबंड आणि आमची मुलगी असं आम्ही तिघांनीच बोटिंग केले होते आणि एक अशी वेगळी फॅमिली होती, त्यांनी स्वतःसाठी एक वेगळं बोटिंग केलं होतं. त्यामुळे जर तुम्हाला स्वतंत्र हवं असेल तुम्ही स्वतंत्रही करू शकता आणि जर ग्रुप बरोबर हवं असेल तर ग्रुप बरोबरही करू शकता. जर जास्त माणसं असतील तर एकाच बोटीमध्ये होऊन जाते, पण कमी माणसं असतील तर समजा दुसऱ्या बोटीमध्ये तुम्हाला ते ट्रान्सफर करतात.
तर मंडळी चला मी इथेच व्हिडिओचा एंड करते. जर तुम्हाला मी दिलेली माहिती जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि जास्तीत जास्त माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि जर काही चुकलं असेल तर क्षमा असावी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.